वीस वर्षानंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर न्याय देणार काय? शिरोळ तालुक्यातील शिरदवाड, अब्दुललाट, हेरवाड, शिरढोण, तेरवाड, कुरुंदवाड, शिरोळ यासह तेवीस गावांना पंचगंगा नदी प्रदूषणाचा फटका बसत आहे. माजी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, सतेज पाटील, hasanmushrifh यांनी म्हणावं तसं फारसं लक्ष दिलं नाही. सध्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर तरी वीस वर्षानंतर या संघर्षाला न्याय देणार का, असा प्रश्न प्रदूषणाने व्यथित असलेल्या शिरोळ तालुक्यातील जनतेला पडला आहे. कोल्हापूर शहरासह इचलकरंजीतील औद्योगिकीकरणाचे घाण पाणी पंचगंगा नदीत सोडले जाते. यामुळे पंचगंगाचे पाणी दूषित झालेले आहे. लाखो मासे मृत्युमुखी पडलेले आहेत. मगरसुद्धा मृत्युमुखी पडलेले आहेत. या पाण्यामुळे पीकसुद्धा दूषित झालेलं आहे. विविध आजाराला सामोरे जावे लागत आहे. या पाण्याने लोखंड गंजत असेल तर शरीराची काय अवस्था होत असेल याची कल्पना न केलेली बरी.
आता ह्या आपल्या पंचगंगा नदीवर प्रदूषण कशामुळे होतंय? खरं म्हणजे कोल्हापूर कॉलेज राधानगरीपासून प्रयाग चिखलीपर्यंत शुद्ध पाणी असतंय. त्या प्रयाग चिखलीच्या खाली जसं जसं कोल्हापूरचे ते बारा नाले लागतात, ते बारा नाले जयंती नाला, तसेच इचलकरंजीचे औद्योगिक वसाहत पंचतारांकित आता नवीन ते ते सुद्धा ह्यातच मिसळलंय. आता परवाच आम्ही आंदोलन केलं की रात्री साडेसात वाजता अधिकारी आले. कागवाडचं साखर कारखाना सुद्धा या गणेशवाडी आमच्या बाउंड्रीवर आहे कर्नाटकच्या, ते सुद्धा आपल्या ह्याच्यावर येत आहे. त्याच्यामुळे त्याबरोबर कोल्हापूरातील सीपीआर कत्तल कत्तलखाना, चर्म उद्योग, तसेच रेल्वे धुतल्यानं, एस टी धुतल्यानं आणि गावातील सर्व्हिसिंग केलेलं सगळं पाणी ह्या ह्याच्यात मिसळत आहे. आणि प्रदूषण अधिकाऱ्यांनी माहीत असून त्यांनी आता इचलकरंजी सुद्धा महान महानगरपालिकेचं हे पाणी असतंय, इथं इथं सुद्धा कत्तलखाना आहे, तिथं सुद्धा प्रोसेस सायझिंग सगळं मिसळत आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिका ते सुद्धा मिसळत आहे. आणि इथून पुढचे आता आमच्या शिरोळ तालुक्याला चारी बाजून नद्या आहेत. एक इकडे दूधगंगा आहे, इकडे वारणा आहे, इकडे कृष्णा आहे आणि सगळ्यात जास्त खराब म्हणजे हे पंचगंगा आहे. जर आम्ही आता हे पंचगंगाला आम्ही एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आंदोलन करतोय आणि असंच जर झालं तर आता आमची पुढची पिढी, आता जुनी माणसं आम्हाला सांगत होती की तुम्ही कार जुंधळं खाल्लंय काय, आता जुंधळं हे हायब्रिड आहे. तसं जर जर कार जुंधळं ज्यावेळी चांगलं होतं तसं आता ते पीक नाही. आता आमची वयस्कर मामा सुद्धा इथं आहेत, त्यांनी सुद्धा सांगतात. तसंच जर झालं, असंच जर होत गेलं तर आमच्या हे पुढच्या पिढी काय होईल सांगता येत नाही. आता स्लो पाहिजे व्हायला नाही पुढच्या पिढीचं जर तिथं जर असंच म्हणजे त्यांनाच मी नपुसक होतील एक एक लोक पोरं आमची आणि हे आपलं एकदम वाईट परिस्थिती येईल. आणि त्याचबरोबर आम्ही आता आमचे चारही आमची शिरोळ तालुक्यात चारही बाजू नदी असून सुद्धा आम्हाला पेयजलमधनं एक रुपये टाकल्याशिवाय आम्हाला पाणी मिळत नाही. असंच किती दिवस जायचं? मग प्रत्येक मुख्यमंत्री मंत्री येतात आणि नुसतं आश्वासन देऊन जातात. कितीतरी वर्ष आम्ही बघतोय, कितीतरी आंदोलन आम्ही केलेलं आहे आणि आमच्यावर कितीतरी केसेस आहेत. ते असताना सुद्धा जे आम्ही आमच्यावर केसेस करतात, परंतु कोण अधिकारी कोण ते नदी प्रदूषण करतोय त्यांच्यावर त्यांनी सोडलं जातात. आम्ही आंदोलन केल्यानंतर त्यांचं पैशाचा गत्ता वाढत असतोय.
प्रवीणभाई मानगावे, महाराष्ट्र प्रदेश जनता दल सरचिटणीस. मी या कृष्णा पंचगंगा वारणा दूधगंगा या नद्याच्या प्रदूषणाबाबत माननीय श्री आंदोलन सम्राट विश्वासराव बालीघाटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी सहा महिने झाले काम करतोय. या कृष्णा पंचगंगा वारणा दूधगंगा या नदीमध्ये ह्या भागातील सहकारी साखर कारखाने, त्यानंतर औद्योगिक वसाहत आणि इचलकरंजी नगरपालिकेतील महानगरपालिकेतील दूषित पाणी, प्रोसेसचे पाणी पूर्णपणे या चारी नद्यांना सोडलं जातं. या नद्यांना सोडल्यामुळं पाण्याला एकदम दुर्गंधी वास येतो, तसेच पाणी पिण्याचं सुद्धा लायकीचं राहत नाही ह्या पा पाण्याच्यामुळे. त्या त्यामुळे जलचर मासे काही प्रमाणात मगरी सुद्धा मेल्या, त्याचं रेकॉर्ड सुद्धा कोणी पाटबंधारे विभागाने सुद्धा रेकॉर्डाला दिलेलं नाही. त्यानंतर अनेक मासे मृत्युमुखी पडले. आज बागडी समाजाला जर मासे हुडकायचं असलं तरी आज त्यांना तसा उद्योग बी राहिलेला नाही. त्यामुळे अतोनात या पाण्याच्यामुळे नुकसान होत आहे आणि ह्या पाण्याच्यामुळेच ह्या पाण्याच्यामुळेच शेती सुद्धा नापीक होत आहे. या पाण्याच्या नापिकामुळे सुद्धा माणसाचं नापीक सुद्धा होण्याच्या मार्गावर आहे. इतकं परिस्थिती या भागात झालेली आहे. या या प्रश्नी आम्ही प्रदूषण नियंत्रण मंडळ, साखर संचालक, त्यानंतर पाटबंधारे विभाग, जलसंपदा प्राधिकरण विभाग या इत्यादी विभागाकडे आम्ही रीतसर तक्रार केली, उपोषणची नोटीस दिली. नोटीस दिल्यानंतर या तक्रारीचं स्थगिती काही अधिकाऱ्यांच्या निर्णयावरून आम्ही स्थगिती घेतली. त्यानंतर ह्या प्रदूषण निर्डावलेले हे प्रदूषण नियंत्रण मंडळ मग मिटिंग घेतलं. आम्ही या मिटिंगामध्ये दीड तास आम्ही अवलोकन केलं, परंतु ह्या मिटिंगामध्ये काही अजूनपर्यंत डिसिजन घेतलं नाही. परंतु हे एक चार ते पाच तारखेपर्यंत आम्ही बघणार, त्यानंतर आम्ही उग्र आंदोलन, उपोषण मोर्चासारखे आम्ही शस्त्र उपोषण करून हे धारण केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही आणि सामान्य जनतेला आम्ही न्याय मिळवल्याशिवाय राहणार नाही.
प्रदूषण प्रदूषणामुळे कायम पंधरा दिवसाला ते महिन्याला ते घाण पाणी हे प्रदूषण येतेच आणि हे केमिकल कुठलं नाही, इचलकरंजीचं केमिकल पाणी जास्तीत जास्त प्रमाणात येते. वर्षाला अंत जलपर्णी हे केमिकल पाण्यामुळेच होत आहे आणि मच्छीमार मारांसाठी धोकादायक झालेलं आहे. मग
एकीकडे शासनानं क्षारपड जमिनीवर अनुदान देऊन जमिनी नीट होण्यासाठी क्षारपड जमिनीला अनुदान द्यायला आहे, ऐंशी टक्के शासनाचं आणि वीस टक्के शेतकऱ्याचं, क्षारपड जमिनी होणे म्हणून. परंतु त्या क्षारपड जमिनी आता सुधारायला लागल्यात आणि जे चांगल्या जमिनी आहेत आता त्या पाण्यामुळे दूषित व्हायला लागल्यात. म्हणजे परत एक कमी करायचं आणि एक वाढवायचं, आणि ह्याच्यामुळे शेतकरी आता जगायचं का मरायचं हे अवघड आलं त्याला.
तर या पंचगंगा प्रदूषणाबद्दल म्हणजे बोलायचं म्हणजे नंतर तर पाण्याचं एवढं दुष्परिणाम झालं आहे की शिरोळ तालुक्यात काही कुठलं देखील पीक आलं तरी ते पीक नीट येत नाही. पाय त्वचा रोग, प्रत्येक माणसाला त्वचा रोग होता होत आहे. परत कॅन्सरचं भाजीपाला तेच खातो आम्ही, तेच भाजीपाल्यापासून आम्हाला कॅन्सर रोग होत आहे या प्रत्येक माणसाला. परत.
पंचगंगा प्रदूषण ह्या संदर्भात व्यवहार भरपूर झालेले आहेत, त्यावर काहीही सुधारणा होत नाही. फक्त वरून ऑर्डर येते, सुधारणा होतो, दंड कारवाई करतात, काही दंड नाही, काही नाही, पंचगंगा शुद्धीकरण होत नाही. आणि शुद्धीकरण लवकरात लवकर व्हावं, पाणी नियमित वाहतं ठेवावं, म्हणजे लोकांना शुद्ध पाणी मिळेल.
बहात्तर पासून पंचायतमध्ये आहे सिलेक्शन, दोन हजार पाच पर्यंत होतं. त्यावेळी प्रदूषण हे असं चालूच होतं, तरी वाहतं पाणी राहिल्यामुळे आमचं प्रदूषण कमी होत आलं. परंतु ज्यावेळी इचलकरंजीत औद्योगिक केंद्र वाढली, हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पासून हे असंच चालू आहे. हा, तर असं जर आणि असं थोडंच जर वाद झालं, पुढची पिढी बर्बाद होऊन जाणार आहे.